नमस्कार, मी रामेश्वर बद्दर. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. 21व्या शतकाकडे झेप घेत असताना जातीयवाद, भ्रष्टाचार, गुन्हेगारीच्या विळख्यात महाराष्ट्र अडकतोय की काय अशा प्रकारची भीती वाटत असताना जेव्हा संकुचित विचाराची माणसं वाढत असताना दुसऱ्या बाजूला काही माणसं माणुसकी जपणारी आहेत, मताच्या पल्याड जाऊन ज्याला म्हणतात ना, दान से धन की शुद्धी होती है, मंत्र से मन की शुद्धी होती है. आणि हे म्हणत असताना 31 मे हा अत्यंत महत्वाचा दिवस आम्हाला यासाठी वाटतो की Baramati येथील आमदार Rohit Pawar यांच्या मातोश्रीने Badur, तालुका Nilanga, विधानसभा मतदारसंघ कासार शिरसी, विधानसभा मतदारसंघ Ausa, पोलीस स्टेशन कासार शिरसी हद्दीत एका निष्पाप माणसाचा मर्डर झाला. योगायोगानं, कर्मधर्म संयोगानं त्या भागात फिरत असताना गावागावात, घराघरात एक भीतीचं वातावरण, दहशतीचं वातावरण आणि फौजदार राठोड यांच्या अवैध धंद्याचा नंगा नाच चालू असल्याचं ऐकायला मिळालं. एका बाजूला असं होत असताना काही मंडळी जाणीवपूर्वक त्या माणसाला चांगलं म्हणतात, आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही, पण महाराष्ट्राचे गृहमंत्री त्यांच्या निकटवर्तीय आमदाराच्या मतदारसंघात ज्या पद्धतीनं बडूरचा प्रकरण घडलं आणि त्या भागात जे अवैध धंदे चालतात त्यावरनं गृहमंत्र्यांना बदनाम करण्याचं काही लोकांचं षडयंत्र तर नाही ना? कारण राठोड हे बदली करून घेण्यास इच्छुक असल्याची त्या परिसरात चर्चा होती. कर्तव्यदक्ष DIG Shahaji Umap, police अधीक्षक सोमय मुंडे हे सर्वच जण न्याय व्यवस्था आणण्याचा प्रयत्न करत असताना कुठंतरी चहापेक्षा केटली गरम जेव्हा होते तेव्हा चुकीचे माणसं चुकीच्या ठिकाणी बसतात. यावेळा विकास विकास म्हणजे काय असतो? विकास म्हणजे रस्ते, गटारी किंवा हे नसतं तर दुसऱ्या बाजूला ड्रग असेल, अवैध धंदे असतील. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा क्लब हा Ausa विधानसभा मतदारसंघात चालतो. हे बोलत असताना आम्हाला सुद्धा धमकी वजा काही माणसं बोलतात. आम्हाला माहित आहे, एक दिन जाना है और खाली हात जाना है. आणि अशा एका परिस्थितीमध्ये माझी सर्वांना हात जोडून नम्र आणि कळकळीची विनंती आहे. मध्यंतरी इथल्या आमदारांच्या कन्येचं लग्न होतं म्हणून आम्ही त्या विषयावर बोलणं थांबवलं होतं. आमदारांनी ग्रामस्थांना शब्द दिला होता, 2 तारखेपर्यंत मी मुख्यमंत्र्याला भेटतो, तारीख घेतो, आपण सगळेजण मिळून जाऊ. असो, त्यांनी कसं वागावं हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही असंही म्हणणार नाही की Ausa तालुक्यातील एका ख्यातनाम विधिज्ञानं अशी फेसबुकवर पोस्ट टाकली होती की लग्न असेल, कार्यक्रम असेल, धावत पळत जाणारा, इकडं इकडं न बघणाऱ्या आमदाराला औसेकरांनी कस काय निवडून दिलं. असो, तो विषय निवडणुकीचा नाही, हा विषय मताचा नाही, हा विषय माणसातल्या माणुसकीचा आहे. आम्ही नाही म्हणणार की एखाद्या निष्पाप माणसाचा मर्डर झाला असता, तो माझा बाप, भाऊ, मुलगा कुणी तर असता, मी अशा प्रकारे कर्तव्य दक्ष फौजदार म्हटलं असतं का? कुठंतरी तुमच्यातला माणूस जागा करा. भटकोगे मत, अगर भटकोगे, आम्ही बघितले ऐसे वैसे कैसे कैसे बन गए, कैसे कैसे ऐसे वैसे बन गए. सत्ता संपत्ती ही कोणाची जागिरी नसते. मिळालेली सेवा, मिळालेली संधी हे जनसेवेचं असतं. संजय शेटे सारखा एक कॉमन मॅन, ज्या माणसाचे पवार कुटुंबियाकडं वजन आहे, प्रतिष्ठा आहे, आणि जेव्हा Badur येथील हे कुटुंबीय तिथं गेल्यानंतर त्यांनी एका मुलीला दत्तक घेतलंय. मी काही गावातील लोकांना बोललो असताना अनुकंपावर या ठिकाणी मदत होणार आहे, घेतलं जाणार आहे का. त्याचबरोबर ते शिक्षक असल्यामुळं माजी आमदार धीरज देशमुख हे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून अपघात झालेल्या शिक्षकाला 5 लाख रुपये हे विमा मदत करू शकतात, त्यासाठी प्रयत्न करत आहेत, ते करतील. पण त्याचबरोबर हैबतपुरी महाराज यांनी सुद्धा या ठिकाणी काही मदत केलेली आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मी सर्वांना हात जोडून विनंती करणार आहे, तुम्ही संत असाल, तुम्ही महंत असाल, तुम्ही आजी माजी आमदार असाल, तुम्ही लिंगायत असाल, मराठा असाल, धनगर असाल, मागासवर्गीय असाल, माणूस म्हणून बघा.
तुम्ही काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो, पण मेल्यानंतर जाते त्याचं विषारी वातावरण. जर कोणी आणण्याचा प्रयत्न केला तर परमपिता परमात्मा हा कधीही क्षमा करत नसतो. अब्जोधीश लोक आम्ही बघितलेले आहेत, त्यांना रस्त्यावर कटोरा घेऊन फिरावं लागतं. भगवान देता है छप्पर फाड के देता है. या निमित्तानं आमदार, माजी आमदार सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांना आम्ही जाहीर विनंती करू इच्छितो, धीरज देशमुख यांना विनंती करू इच्छितो, महाराष्ट्राच्या सहकार मंत्री संचालक लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक बाबासाहेब पाटील यांना विनंती करू इच्छितो, जेवळीच्या महाराजाला विनंती करू इच्छितो, काशी जगद्गुरूला विनंती करू इच्छितो, औषध उमरग्याचे आमदार जे सध्या निवडून आलेले आहेत, स्वामी असतील, चौगुले असतील, त्या Ausa विधानसभा मतदारसंघ हा धाराशिवमध्ये येत असल्यामुळं तिथले खासदार अनेक दानशूर आहे. दान से धन की शुद्धी होती है, मंत्र से मन की शुद्धी होती है. म्हणून उद्या माझ्यावर काय वेळ येणार आहे, मी जर पुण्यकर्म केला, पाप आणि पुण्य, मी किती टक्केवारी घेतली, किती जाहिराती गोळा केल्या, किती पैसे घेतले, किती पॅकेज घेतलं, हे सगळं सोडून जायचं आहे. आणि Marathwada Neta संपादक म्हणून पत्रकारिता करत असताना कधीही कोणाकडेही बदली, भरती, नोकरी हे पाप रामेश्वर बद्दारी यांनी केलेलं नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये Nilanga विधानसभा मतदारसंघाचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर असतील, अशोक पाटील निलंगेकर असतील, अरविंद पाटील निलंगेकर असतील, इथं ज्युरिडिक्शनचा विषय नाही. आणि औशाचे आमदार त्यांनी सुद्धा विचार करावा की या भागात कोण काय छापताय तुमचा फरक होणार नाही, कारण तुम्हाला वाचवणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बसलेले आहेत. याचा अर्थ फक्त रस्ते, इमारती, काय मूर्ख लोक म्हणतात हे सगळा विकास म्हणजे कशासाठी, आम्ही नाही बोलणार, कारण आम्हाला Abhimanyu Pawar यांच्यावर विश्वास आहे. देवधर्म मानणारा माणूस, त्यांना एका दिवशी त्यांच्या स्वप्नात ते येतील गुरुलिंगप्पा आणि म्हणतील, अहो मी इमानदार माणूस होतो, माझा निष्पाप बळी गेलाय, माझं मर्डर झालंय, माझ्या लेकराबाळाकडे बघा हो, पुण्य वाटून घ्या हो. आणि या गोपछडे यांना आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो. त्यांनी उमाप साहेबाला बोलले, त्यांनी SP ला बोलले, अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी सुद्धा उमाप साहेबाला बोलल्या, कृपया हात जोडून विनंती, मन बारकं करू नका. आम्ही नाही म्हणणार, आम्हाला अवैध धंद्याचा राग इथं नाही काढायचा.
तुम्ही ते बंद करू शकणार नसाल, नका करा, पण या माणसाकडे माणूस म्हणून नाही बघितलात तर या पापाची शिक्षा परमपिता परमात्मा दिल्याशिवाय राहणार नाही. कारण माणूस आहे, ते लहान लहान छोटी छोटी तीन लेकरं आहेत. मी या वेळा बोललो तिथं, अरे माणूस आहे ना मी, मला मन आहे ना, आणि मला मन आहे, मी राक्षस होऊ नये, तुम्हीही राक्षस होऊ नये, तुम्हीही माणूस व्हावं. बसवराजजी पाटील मुरुमकर तेही या काळी या भागाचे 2 टर्म आमदार होते, त्यांनीही लक्ष द्यावं. कुठल्या योजनेतून मदत करता येते बघता तुम्ही म्हणाल रोज मर्डर होतात, बद्दरला एवढा का पुळका सुटलाय? कर्मधर्म संयोगानं योगायोगानं मी ज्या वेळा तिथं गेलो त्या भागातील लोक भयावह बिहारपेक्षा विचित्र चित्र असल्याचं सांगितलं. तांबाळ्याला फार मोठा क्लब असल्याचं सांगितलं. किल्लारीमध्ये अवैध धंदे चालू असल्याचं सांगितलं. एका बाजूला तुम्ही हे सगळं बंद करायचं शब्द देता आणि ज्या माणसाची गल्ली गल्लीमध्ये गावागावामध्ये चर्चा आहे की तिडके नावाचे एक फौजदार होते, खुंदात भीती होती आणि राठोड हे पोलीसचं प्रमोशन झालं असल्यामुळं त्यांचं लागे बांधे आहेत, नका करू बदली, त्यात आमचं काही नुकसान नाही. तो राठोड कसला आहे मी बघितला नाही. एक माणूस म्हणून राठोड यांना सुद्धा आम्ही विनंती करू इच्छितो, सोमाय मुंडे यांना आम्ही विनंती करू इच्छितो, आम्ही उमाप साहेबांना विनंती करू इच्छितो आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री तुम्ही जे म्हटलात भटकोगे तो घर जाओगे, आम्ही कुणाला घरी जावं म्हणणार नाही, पण जेव्हा आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. रस्ते असून प्रश्न सुटणार नाही, करोडोच्या इमारती असून प्रश्न सुटणार नाही. अरे तो बहादर आमदार विचित्र समीकरणामुळे पडला, ज्या आमदाराने किल्लारी कारखाना कर्ज मुक्त केला होता, ज्याने Ausa त सगळ्यात जास्त इमारती केल्या होत्या, शिवाजी छत्रपती राजेंचा पुतळा लांबदना चौकातला केला होता, त्यांना डंका पिटवता आला नाही. दगाफटका झाला वेगवेगळ्या मार्गाने असेल, आम्ही त्यांचंही गुणगान करू इच्छित नाही, कारण त्यांची सुद्धा कर्मधर्म संयोगाना ते भाजपचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष झालेले आहेत. त्यांनी सुद्धा या भागाकडं पुढाकार घ्यावा, ज्या पद्धतीनं संजय शेटे यांनी पुढाकार घेतला. मी अनेक संत महंताला स्वतः भेटून निवेदन देणार आहे, त्यांच्या कुटुंबियाचं हे देणार आहे. कुठल्याही एका व्यक्तीपेक्षा समाज मोठा आहे, परमपिता परमात्मा मोठा आहे. कोणी चिरडून टाकू जर म्हणणार असेल, कुणाची तयारी आम्हाला चिरडायची त्यांनी चिरडावं. आम्ही धीरज देशमुख, दिलीप देशमुख, अमित देशमुख, संभाजीराव पाटील निलंगेकर, संजयजी बनसोडे सर्वांना विनंती करू इच्छितो की तुम्ही ज्या पद्धतीनं उदगीर सारख्या गावामध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं, देश पातळीवरचं सर्वात महत्वाचं स्तूप त्या ठिकाणी झालं आणि अशा एका परिस्थितीमध्ये न जात पर न पात पर, सिर्फ मानवता की बात पर या ठिकाणी या कुटुंबियाचं पुनर्वसन झालं पाहिजे. त्या ठिकाणी भ्रष्ट अधिकाऱ्याला लातूरचा बीड जिल्हा होऊ द्यायचा नसेल, इकडं कट्टापा निर्माण होऊ द्यायचा नसेल तर राठोड यांची बदली झाली पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे. रामेश्वर बद्दल म्हणतोय म्हणून आमदार करणार नाहीत, कारण त्यांना स्वभाव त्यांचा, कारण आम्ही त्यांना आजपासून नाही ओळखत, कॉमन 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 कार्यकर्त्यापासून ओळखतो. 5,000च्या जाहिरातीचे 2 हप्त्यात पेमेंट करतानाही मी त्यांना बघितलेला आहे. म्हणून मायबाप हो, जात बघू नका, बघा ते गरीब कुटुंबीय, ते पत्र्याचं घर, त्यांची अवस्था, घरात उत्पन्नाचं साधन नाही. म्हणून जिथून जिथून ट्रस्ट असेल, वेगवेगळ्या सेवाभावी संस्था असतील, आम्ही CSR fund आणून द्या म्हणणार नाहीत, सायकली वाटा म्हणणार नाहीत, किंवा शाळेला किती मिळाला हेही म्हणणार नाहीत. आमची सर्वांना हात जोडून विनंती आहे, जे गरीब आहेत, जे कष्टकरी आहेत, जे श्रमिक आहेत, जे युवक आहेत, जे महिला आहेत, 100 रुपये उत्पन्न असणाऱ्यांनी त्या अकाउंटला 1 रुपये टाकावे, त्या कुटुंबियाला आधार द्यावा. एक निष्पाप शिक्षकाचा खून झाला. आम्ही म्हणणार नाही की खुन करणाऱ्याला तुम्ही दोस्ती करू नका असं आम्ही म्हणणार नाही, पण त्या ठिकाणी कुणामुळं पकडला गेला आरोपी याचाही विचार करायची वेळ आहे. आम्ही मान्य करतो तुमच्या घरी लग्न कार्य होतं, तुम्हाला वेळ नव्हता. आता आता कुठं घोडा पेंट खाताय, काय होत नाही छापल्यानं आम्हालाही माहिती आहे. पण जेव्हा भगवान की लेखनी चलती है, जेव्हा तुमच्या किल्लारीचा दैवत जे आहे त्यांचं चलेल. अहो, किल्लारी कारखाना कर्जमुक्त झालता, कुठलीही मदत घेतली नव्हती बसवराज पाटलांनी. KS जाधवच्या काळात कारखाना चालला होता. आम्ही दुसरीकडे लक्ष देऊ इच्छित नाही. शेकडो करोडो हजारो रुपये रस्ते आणि बिल्डिंगसाठी नाही, तर असलेल्या दवाखान्यात डॉक्टर आहेत का बघा, होणारी रस्त्याची कामं चांगली आहेत का बघा. तुम्ही एकेकाळी मी सांगतो, एखाद्या श्रीमंताच्या घरी एखादा गेटवरचा माणूस असला की येणाऱ्या प्रत्येक माणसामध्ये सोडायचं का नाही त्याच्या हातात असतंय. त्यामुळं त्याची जाणीव ठेवणारे अनेक लोक आहेत. तुमचा शब्द तुम्ही ठरवल्यावर पुनर्वसन एकटे करू शकता, कारण तुमच्या शब्दाची पत आहे. ती पत ह्यांची ऐपत वाढवण्यासाठी, त्या लोकांना दाखवून देण्यासाठी की Abhimanyu Pawar हा गोरगरिबांचा कैवारी आहे. हे लोक म्हणतात हे बघत नाही, बोलत नाही, नमस्कार करत नाही, असो तो माझा प्रश्न नाही. आणि मी म्हणतोय मला मुक्त जगायचं आहे आणि वय वर्ष 71 नंतर हे बोनस आयुष्य आहे, म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, मी अनेकांना प्रत्यक्ष भेटून या ठिकाणी मदत करण्याची विनंती करणार आहे, पत्र पाठवणार आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विनंती करणार आहे, राणादादा पाटलांना विनंती करणार आहे, बसवराज पाटलांना विनंती करणार आहे. मला खात्री आहे लवकरात लवकर त्यांच्या लेकरांच्या शिक्षणाची सोय व्हावी, त्यांना आर्थिक दारिद्र्य त्यांचं दूर व्हावं, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून त्यांना मदत मिळावी. या भागातले आमदार रमेश कराड असतील, या भागातले खासदार आपले डॉक्टर काळगे साहेब असतील, माणूस साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना, या पद्धतीनं सर्वांनी Badur प्रकरणात अत्यंत गांभीर्यानं लक्ष घालावं. पोलीस यंत्रणेने अवैध धंदे बंद करावेत. कुणीही म्हणतंय रात्री अपरात्री फिरता येत नाही, LCB ब्रँचनं जाऊन बघावं. सोमय मुंडे साहेब माहिती घ्या, उमाप साहेब तुम सब जानते हो, पब्लिक सब जानते हैं, लेकिन तुम सब जानते हो. आणि आम्हाला तुम्हाला विनंती करावीशी वाटते, या कुटुंबियांना अधिकात अधिक सहकार्य करा, त्यांना सुखाचं जगणं राहावं, त्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात, एवढीच या निमित्तानं जाहीर प्रार्थना. सर्वांना पाया पडून हात जोडून विनंती, तुमच्या लेकराबाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी या तीन लेकराचा विचार करावा. गावचे सरपंच तेही लक्ष घालत आहेत, होळकर गावचे चेअरमन तेही लक्ष घालत आहेत, शिक्षक सगळे लक्ष घालत आहेत. म्हणून सर्वांनी मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा या पद्धतीनं जगूया, वागूया आणि मार्ग काढूया. धन्यवाद, नमस्कार. Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा. हे म्हणणं अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. कोणतरी अचानक एखादा दाता येईल, कुणाला तरी दयामाया येईल, अरे त्याच्या ठिकाणी मी असतो तर माझ्या लेकराबाळाला काय झालं असतं, ही भावना निर्माण होईल आणि त्या भावनेतून एक चांगलं काही घडेल. आम्ही या सर्व गोष्टीतून नम्रतापूर्वक प्रार्थना करू इच्छितो. मला असं वाटतं किमान 25 लाख रुपये अकाउंटला सामूहिक प्रयत्नातून जमा झाले पाहिजेत. या निमित्तानं आम्ही गोपछडे यांना बोलणार आहोत, काका कोयटे, नितीन शेटे, बाबासाहेब कोरे किंवा जे इतर जाती धर्माचे दानशूर लोक आहेत त्यांनाही आम्ही विनंती करणार आहोत. मित्र, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.